नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत नामस्मरणाचे महात्म्य. वेगवेगळ्या प्रकारचा जप किंवा नामस्मरण हे आप मनुष्य जन्माला कसे तारणारे आहे हे आपण या गोष्टीमधून ऐकणार आहोत. ही घटना महापराक्रमी अर्जुनाचा नातू परीक्षित राजाच्या काळातील आहे. परीक्षित राजाला समजले की त्याच्या राज्यात कलीने प्रवेश केला आहे. कली प्रवेशाचे समजताच परीक्षित आपल्या सैन्याला घेऊन निघाला. त्याला रस्त्यात बैलाच्या रूपात धर्माने दर्शन दिले. मात्र त्या बैलाला केवळ एकच पाय होता. पुढे जाताच थोड्याच वेळात त्याला गायीच्या रूपातील पृथ्वी दिसली. मात्र त्या गायीच्या डोळ्यात अश्रू होते. प्रजाहितदक्ष परीक्षित राजाला राहावले नाही. त्याने गायीला तिच्या दुःखाचे कारण विचारले तेव्हा गाय म्हणाली, भगवान श्रीकृष्णांनी आपले अवतार कार्य समाप्त केले आहे आणि त्याचबरोबर कलीने या संसाराकडे आपली कुदृष्टी वळवली आहे. कलीचा उद्भव झाल्याने मी दुःखी आहे. राजा कलीचा शोध घेत पुढे निघाला आणि त्याला एक दृश्य दिसले. एके ठिकाणी राजवेशधारी शूद्र त्या गाय आणि बैलाला दांडक्याने मारत होता. परीक्षित तेथेच थांबला. त्याने शूद्राला विचारले, दुष्टा, तू कोण आहेस आणि गाय व बैलाला का मारत आहेस? तेव्हा तो शूद्र म्हणाला, राजन, मी कली आहे आणि आपले काम करतो आहे. हे उत्तर ऐकून परीक्षित राजा संतापला आणि म्हणाला, मी तुला इथे राहू देणार नाही. कलीने तत्परतेने राजाला उत्तर दिले, राजा, पहिले माझे गुण व दोष जाणून घे, मग निर्णय घे. या युगाचा अधिपती मी आहे. या युगात संपत्तीवरून भावाभावांमध्ये भांडणं होतील, स्त्री पुरुष मर्यादा सोडून वागतील, हिंसाचार वाढेल, मानव अल्पायू व अल्पबुद्धी असतील, मद्य आणि मांस यांचे सेवन मानव करतील. कलीचे हे भाषण ऐकून परीक्षित राजाचा संताप अनावर झाला आणि परीक्षित राजा कलीला म्हणाला, खूप झालं, तुझ्या प्रभावाने तर मानवता संपुष्टात येईल, म्हणून मी तुला आता मारून टाकतो. कलीने परीक्षित राजाला पुन्हा थांबवले आणि म्हणाला, महाराज, माझ्यात एक गुण आहे, तो पण ऐकून घ्या. सत्ययुगात दीर्घकाळ जप आणि तप, उपवास, व्रत, ध्यान करण्याने, तर त्रेतायुगात यज्ञ करण्याने, तर द्वापारयुगात भगवत सेवेने जेवढं पुण्य मिळायचं तेवढंच पुण्य माझ्या युगात केवळ प्रेमाने रामनामाचा जप केल्याने मिळेल. तात्पर्य हेच की नामजप हाच कलियुगात तारणहार आहे. तेव्हा मित्रांनो, नामजप थांबवू नका आणि येथेच आम्ही थांबतो. धन्यवाद.